दिग्रस आर्णी मार्गावरील तुपटाकळी गावाजवळ मुख्य रस्त्यावर दुचाकीला चारचाकी वाहनाने जबर धडक दिल्याने दुचाकीस्वार ठार झाल्याची घटना काल रविवार दिनांक अठरा फेब्रुवारीला रात्री साडेआठ वाजता घडली. सविस्तर वृत्त असे की, राहुल सुभाष जाधव वय छत्तीस राहणार नांदगव्हाण हा दिग्रसवरून आर्णी मार्गे पल्सर दुचाकी क्रमांक एम एच एकोणतीस बी जी अठ्ठावन्न छप्पन्नने केळझरा येथे असलेल्या आपल्या सासूरवाडीला जात होता. तालुक्यातील तुपटाकळीजवळ दिग्रसवरून आर्णीकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या चारचाकी विस्टा क्रमांक एम एच एकोणतीस ए डी चव्वेचाळीस सोळा याने मागून जबर धडक दिल्याने तो गंभीर अवस्थेत होता. त्याला शासकीय रुग्णवाहिकेने उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. मृतकाचे शवविच्छेदन ग्रामीण रुग्णालयात करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. मृतकाच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगी, दोन भाऊ असा परिवार आहे. या प्रकरणी फिर्यादी मृतकाचा वडील सुभाष सवाईराम जाधव याने पोलिसात सदर चारचाकी वाहनाने अपघात घडवून माझ्या मुलास जीवे मारल्याची तक्रार दिली आहे. त्यावरून पोलिसांनी सदर वाहनावर भादवी कलम दोनशे एकोणऐंशी तीनशे चार अ नुसार गुन्ह्याची नोंद केली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक गोपाल उमरकर यांच्या मार्गदर्शनात शालिक राठोड व दिलीप बोडखे करत आहेत.